गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगात अनेक जनता आहे ज्यांना आपण जे बोलतोय ना, आपण जे इथं करतोय ना, त्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. भय, आहार, मैथून आणि निद्रा, जनावरासारखंच जीवन जगतायत ते आणि त्यांना काहीही घेणं देणं नाही. मी कोण आहे, मी कुठून आलेलो आहे, मी इथं कशा करता आलेलो आहे, किंबहुना एक ना एक दिवस मला हे सोडून जायचं आहे, मी कुठे जाणार आहे याच्याबद्दलही ते अनभिज्ञ आहेत. त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जेवढे दिवस आपल्याला इथं मिळालेले आहेत तेवढे दिवस आपण भय, आहार, मैथून आणि निद्रा याच्यातच घालवावेत, हीच त्यांची संकल्पना आहे. आणि याच्यात याच्यात मी काल धुरंधर चित्रपटाचे काल काही रील्स फेसबुकला आलेले ते बघितलेत आणि ते बघितल्यानंतर मला वाटलं की अरे हे हा कलियुग अजून अजून काय वाईट दाखवणार आहे, कोण कोणाला कसं मारतंय, ईर्ष्या, द्वेष, म्हणजे त्या चित्रपटामध्ये एवढा व्हायोलन्स आहे. त्या चित्रपटामध्ये जो व्हायोलन्स, म्हणजे पूर्ण चित्रपट मी बघितलेला नाहीये, पण ज्या रील्सवर जे मला बघायला मिळालं, काय काय होणार ते बघून आणि कुठे चाललेलं आहे हे जग, तेव्हा माझ्या लक्षात आलं की कलियुगाचा, कलियुगामध्ये जे जे काही वाईट करायचं होतं, जे जे काही वाईट व्हायचं होतं, ते सगळं आपल्या आजूबाजूला आपण बघत आहोत बघत आहोत. आणि याच्यात काही जे सुज्ञ आहेत, जे सावध आहेत, ज्यांना जाणीव आहे की मी कोण आहे, मी कशासाठी इथं आहे आणि मी एक दिवस कुठे जाणार आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पावक न च क्लेदयंती आपो न शोषयती मारुत. तू अजर अमर अनश्वर आहे, पण मग हे काय आहे, हा मृत्यू काय आहे, हे ज्याला जाणून घेण्याची क्युरिओसिटी आहे, जिज्ञासा आहे, आणि तशांची संख्या खूप कमी आहे. तुमचं अभिनंदन, तुमचं सर्वांचं अभिनंदन, कारण तुम्हाला याच्याविषयी जाणून घेण्याची इच्छा तरी आहे, निदान जिज्ञासा तरी आहे, आणि जाणून घेण्याकरता काहीतरी काहीतरी त्याग करून तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहात. खरंच तुमचं मनपूर्वक अभिमान अभिनंदन. तुम्ही तर मुक्त झालेलाच आहात. कलियुगात मुक्त होणं अजिबात अवघड नाही. सर्व युगांमध्ये, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग, या सर्व युगांमध्ये जर भगवंताने मला पुन्हा कधी जन्माला घालायचंच असेल तर मी म्हणेल की मला कलियुगातच जन्माला दे. का? कारण कलियुगात मोक्षाचं साधन अतिशय सोपं आहे. अरे बारा बारा पंधरा पंधरा वर्ष एका पायावर उभं राहून तपश्चर्या करायची गरज नाहीये.
तुम्हाला आज अध्यात्माच्या चैतन्याच्या मार्गावर आज तुम्ही जिथं आहात तुम्ही मुक्तच आहात, तुम्ही मुक्त झालेला आहात, तुमच्या मुक्तीची काळजी नाहीच आहे. पण जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणे सोडावे सकळ जन. आपण जेवनी जेववी लोका ऐसे संतर्पण करी तुका. अरे मी मुक्त झालो याच्यात काही कौतुक नाहीये. कलियुगात मी मुक्त झालो याच्यात काही कौतुक नाही. कारण बाहेर हरणं किती आहेत, बाहेर प्रलोभन किती आहेत, बाहेर या भौतिक जीवनात एन्जॉय करण्याचे साधनं किती आहेत, आणि त्या साधनांच्या मारामारीमध्येच सगळं जग गुंतलेलं आहे. त्या साधनांच्या प्राप्तीसाठी मला पाहिजे, मला पाहिजे, मला जास्त पाहिजे. आणि याच्यातच तुमच्या लक्षात येईल राजकीय राजकीय पॉलिटिक्स, राजकारण कसं असतं. त्या धुरंधर चित्रपटातलं ते सव्वीस अकराचा तो हल्ला, त्याच्यावेळेस बॅक बॅक म्हणजे काय, चित्रपटाच्या मागे बॅक स्टेजवर काय चालू होतं हे सगळं बघितल्यानंतर अक्षरशः माणसाचं मन सुन्न होऊन जातं. आणि काय हे जग कोणत्या बाजूला चाललंय, जगात काय चाललेलं आहे. आपण आपल्यापुरताच आपल्यापुरतच जीवन जगतो म्हणून आपल्याला काही वाटत नाही, पण या चित्रपटांच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला या जगात काय चाललेलं आहे ते कळतं. आणि हा जो ट्रान्झिशनल ट्रान्झिशनल पिरियड आहे म्हणजे काय, आपण कलियुग आणि आता कलियुगानंतर कोणतं येणार, सत्ययुग. ते अचानक येत नाही, लक्षात घ्या. कलियुगानंतर सत्ययुग अचानक येत नाही. कलियुग वाईट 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 वाईट, त्याच्या हाईट पर्यंत वाईट, आणि त्या वाईटानंतर चांगलं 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 होत जातं, आणि मग सत्ययुग, सत्ययुगात सगळं चांगलं होऊन जातं. म्हणजे सगळे लोक नीतीने धर्माने आचरण करणारे, सत्य बोलणारे होऊन जातात. आता आपण ट्रान्झिशनल फेज मध्ये आहोत. ट्रान्झिशनल फेज म्हणजे काय, संक्रमण काळ. जसा सूर्य उगवत राहतो उगवत राहतो, तुम्ही बघितलं असेल संध्याकाळी सकाळी साधारण सात वाजून तीन चार मिनिटांनी बघा, तीन चार मिनिटांनी सूर्य लालिमा सगळीकडे पसरलेली असते आणि सूर्य हळूहळू हळूहळू उगवत असतो. सकाळी सात वाजून दोन तीन मिनिटांनी तुम्ही जर पूर्वेकडे बघितलं तर तुमच्या लक्षात येतो संक्रमण काळ. आणि संध्याकाळी सहाला दोन तीन मिनिटं बाकी असताना सूर्य पूर्ण पश्चिमेकडे कळले कललेला असतो, त्याची ती लालिमा, याला संक्रमण काळ म्हणतात. अगदी तसाच संक्रमण काळ युगात चालू आहे. कलियुगाचं जेवढं वाईट व्हायचं होतं, हाईट ऑफ the वाईट, काय बापाने मुलीशी संबंध ठेवावेत, टीचरने मुलांवर बलात्कार करावेत, राजकारण्यांनी जनतेला लुटावं, आईने मुलाचा खून करावा, मुलाने बापाचा खून करावा. सगळे उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील, सगळे उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील. खूप दूर जायची गरज नाहीये. आपल्याच आजूबाजूला राजगुरुनगरला आता काल परवा घटना घडली, तुम्हाला माहित असेल. खूप दूर जायची गरज नाहीये, आपल्या आजूबाजूला हे सगळं चालू आहे, हे सगळं चालू आहे. आणि ह्या हाईट ऑफ the कलियुग, आणि आता या कलियुगात सकारात्मकता म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद वाढीस लागणार आहे. आपण त्या ट्रान्झिशनल फेज मध्ये आहोत. आणि सुरुवात कुठून होणार आहे? आपल्यापासून होणार आहे. सुरुवात आपल्यापासून होणार आहे. आपण जेवढं करायचं होतं, जेवढं करायचं होतं तेवढं करून झालेलं आहे. आता इथून पुढे सकारात्मकता म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद. आणि हे प्रत्येकाच्या व्यक्तित्वात वाढीस लागलं पाहिजे, प्रत्येकाच्या व्यक्तित्वात. आणि आणि हळूहळू हळू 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 ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि मग मग आपल्यासारख्यांची संख्या वाढणार आणि मग सत्ययुग येणार. अचानक कलियुग आजपासून संपलं आणि उद्यापासून सत्ययुग चालू झालं असं नाहीये. समजून घ्या मला काय म्हणायचंय ते, समजून घ्या मला काय म्हणायचंय. पाच हजार वर्षापर्यंतचा जो हा जो काळ आहे हा हाईट ऑफ the कलियुग. आणि नाव कलियुग त्याच्या संध्याकाळी आहे, कलियुग त्याच्या संध्याकाळी आहे. कलियुगाचा अंत आणि हळूहळू हळू सत्ययुगाची सुरुवात. आणि ह्या फेजमध्ये आपल्याला हे मनुष्य जीवन प्राप्त झालेलं आहे. आणि मी असं म्हणतो आपण खूप नशीबवान आहोत, कारण फक्त टाळी वाजवायची आणि मुक्त व्हायचं इतकं सोपं आहे. भगवंताच्या नामाला आपण चिटकून राहिलो, बारा बारा पंधरा पंधरा वर्ष एका पायावर तप करायची सत्ययुगात आवश्यकता असते, आपल्याला तशी आवश्यकता नाही. फक्त टाळी वाजवायची आणि मुक्त व्हायचं, इतकं इतकी सोपी आहे मुक्ती. पण दुर्दैवाने जग जगाला हे दिसतच नाही. आपल्या आजूबाजूच्या लोकांना याच्याशी काही देणं घेणंच नाही. उठरे चंदा आणि तोच धंदा. सकाळी उठावं, नोकरीला जावं, बायकोने डबा करून दिलेला तो खावा, परत घरी यावं, परत मुलांबरोबर थोडेफार गप्पा टप्पा माराव्या, टीव्ही बघावा, मनोरंजन करावं, मनोरंजन करावं, रात्री परत मनोरंजन करून झोपून जावं. विषय समजून घ्या, विषय समजून घ्या. मनोरंजनाला किती प्राधान्य आहे या कलियुगात, या कलियुगात, कारण ऑप्शन्स भरपूर आहेत. आणि आपण आपण नशीबवान आहोत की आपण सावध झालेलो आहोत.
सद्गुरूच्या कृपेने आपण सावध झालेलो आहोत. निदान एवढं तरी ज्ञान आपल्याला आलेलं आहे की अरे हे काय वाईट आहे आणि हे काय चांगलं आहे. एवढी विवेक बुद्धी सद्गुरूच्या कृपेने आपल्याला प्राप्त झाली. आणि तुमचं अभिनंदन की तुमच्यामध्ये तेवढी तेवढा पुरुषार्थ आहे की तुम्ही काही ना काही त्याग करून, सकाळी कुणाला मुलांचा डबा करायचा असतो, नवऱ्याचा डबा करायचा असतो, सकाळी बरेच कामं असतात आणि हे सगळे कामं सोडून तुम्ही इथं दररोज येतात. तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं, कारण त्याच्यासाठी जो त्याग तुम्ही केलेला आहे, आजकाल तोही त्याग करायची कोणाची तयारी नसते. सकाळी सकाळी कसं जमेल बाबा, सकाळी किती थंडी वाजते, एवढ्या लवकर कोण उठेल. बघा बघा, जीवनाचं कल्याण, जीवनाचं मुख्य टार्गेट, मुख्य लक्ष प्राप्त करून देण्याची ग्वाही नाही, अरे गॅरंटी दिली जाते इथं, गॅरंटी की तुम्हाला तुमचं पूर्ण लक्ष एका क्षणात प्राप्त करून दिल्याची देण्याची गॅरंटी माझ्या सद्गुरूच्या कृपेने, माझ्या सद्गुरूच्या कृपेने. भौतिक जीवनात भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चित आनंदाची गॅरंटी कुठे मिळते बघा. फक्त शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. जर तुम्ही केलं नाही, जर तुम्ही केलं नाही तर कसं मिळणार? एक वाक्य आहे, एक कोट आहे, जर तुम्ही नीती आणि धर्माने जर वागलात ना तर भगवंत तुम्हाला देतोच. हे तुम्ही ऐकलं असेल, पण मी त्याच्यात ऍड करतो, जर तुम्ही नीती आणि धर्माने वागू वागण्याचं कर्म केलं, म्हणजे हा प्राणायाम केला, कर्म केलं, तर भगवंताला तुम्हाला द्यावंच लागतं. कसा थोडासा फरक आहे. नीती आणि धर्माने वागलात तुम्ही तर भगवंत देणारच आहे, पण जर तुम्ही प्राणायाम करून चैतन्याच्या मार्गावर चाललात तर भगवंताला द्यावंच लागतं. आणि म्हणून चॉईस is ours, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा. आणि आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन का घडत नाही, तर या संक्रमण काळात संक्रमण काळात हे बाहेरचे जे ऑप्शन्स आहेत त्यांच्या मागे आपण त्यांच्या नादी लागतो, त्यांच्या नादी लागतो, किंबहुना ते आपल्याला आकर्षित करतात, इतकं आकर्षित करतात की जाऊ दे रे, काय हे कुठे ऐकायचं असतं का, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे ऑप्शन, हे हे ज्ञान इंटरनेटवर भरपूर आहे, हे कोण ऐकतंय, कोणाला वेळ आहे. ही ही परिस्थिती असताना सुद्धा ह्या ह्या परिस्थितीतून तुम्ही इथं आलेला आहात आणि तुमच्यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल घडवून आणण्याची इच्छा आहे. का घडत नाही अशाही परिस्थितीत का घडत नाही? तर या संक्रमण काळात जो सावध राहतो, रात्री झोपतानाचा जो काळ, सकाळी आपण ज्यावेळेस जागे होतो, बेडमधून जागे होतो, तो एक काळ, दुपारचा बारा वाजताचा एक काळ, आणि संध्याकाळी जेव्हा सूर्य कलतो. मी सांगितलं आत्ताचा टायमिंग, हे टायमिंग थोडेफार बदलत राहतात नक्षत्रानुसार. तर आत्ता सध्याचा टाइम सात ते सव्वा सात, संध्याकाळी पावणे सहा ते सव्वा सहा, आणि रात्री आपण ज्यावेळेस बेडवर जातो तो काळ. या सगळ्या काळाला चोवीस तासातला संक्रमण काळ म्हणतात. आणि या संक्रमण काळात सुज्ञ माणसाने सावध राहावं, सुज्ञ माणसाने सावध राहावं. या काळात तुम्ही काय करत आहात? आयडियली काय केलं पाहिजे? भजन. भजन केलं पाहिजे, म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न केला पाहिजे त्या वेळामध्ये, त्या संक्रमण काळात. आणि अशा या संक्रमण युगात तुम्ही ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करत आहात, तुमचं अभिनंदन. पण खूप जास्त हुरळून जाऊ नका, रस्ता निष्ठाळा आहे. डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है. डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है. जो सोएगा बस वही खोएगा, जो सोएगा बस वही खोएगा, ये बात उसको पता नहीं है. डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं. साधू संतांनी नित्य जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि आपण जागृत होऊन इतरांना जागृत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोक आपल्याला वेड्यात काढतील, लोक आपल्याला निश्चित वेड्यात काढतील. अरे कुठे तो धुरंधर आणि काय तो काय तो पिक्चर आणि काय त्याच्यातला तो व्हायलन्स, आणि काय त्याने तसं कसं मारलं आणि काय ते राजकारण आणि काय पॉलिटिक्स, आणि तुम्हाला तर काय घेणं देणं नाही, तुम्ही सकाळी काय ब्रह्मक्रिया करतात, येड लागलाय का तुम्हाला, असेही लोक म्हणतील. तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो वेड्यांची संख्याच जास्त आहे, त्यामुळे शहाण्यांना इथं वेड ठरवलं जाईल यात काहीही आश्चर्य नाही. शहाण्यांना, जे जागृत आहेत त्यांना वेड ठरवलं जाईल यात काही आश्चर्य नाही. पण तरी देखील तरी देखील या संक्रमण काळात, या संक्रमण वेळात आपण निदान आपली आत्मजागृती करून घ्यावी आणि जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे. आणि हे तरी का रे बाबा? कारण हे दिल्याने वाढतं, कारण हे दिल्याने वाढतं. इथं कृपणता दाखवू नका. इथं जाऊ द्या, माझं कल्याण झालं ना, तुम्ही जा, सत्यानाश हो तुमचा, झालं. चराचरात परमेश्वर आहे. अरे शत्रूवरही प्रेम करावं. म्हणून म्हणून तो स्वीकारेल अथवा न स्वीकारेल, त्याचा त्याची नीती, त्याचा धर्म त्याच्या जवळ. पण मी देऊन मोकळा झालो. ज्याचा हात मुडेल त्याच्याच गळ्यात पडेल, मला काय घेणं देणं आहे, पण मी सांगून मोकळा झालो. आणि मी माझ्या पुरता जागृत आहे, मी माझ्या पुरता जागृत आहे, मला भीतीचं कारण नाही. कारण ही अंतर्ज्योती जिथं जिथं जाईल तिथं तिथं प्रकाश पडेल. अंधाराला भ्यायची गरज नाही. एक साधी मिनमिनती ज्योत सुद्धा अनंत काळाचा अंधकार नष्ट करू शकते, यात काय आश्चर्य. अगदी तसंच तुम्ही तुमच्या अंतर्ज्योतीने जागृत झालात. गौतम बुद्धांचं शेवटचा संदेश हाच आहे, आपो दीप भव. तुम्ही स्वतः तुमची अंतर्ज्योती जागृत करून घ्या आणि तुम्ही स्वतःच प्रकाशित व्हा. जिथं जाल तिथं प्रकाश पडेल, अंधाराच्या भीतीची गरज नाही. मग आपल्या हातून चुका काय घडतात? आपल्या हातून चुका घडतात त्या या संक्रमण काळात आपण सावध राहत नाही. संक्रमण काळात म्हणजे रात्री झोपायच्या वेळेस, रात्री झोपायच्या, सकाळी मी तुम्हाला सांगितलं सकाळी जागृत राहा, दुपारी बारा वाजता जागृत राहा, संध्याकाळी पावणे सहा ते सव्वा सहा जागृत राहा, रात्री झोपायच्या आधी बेडवर जागृत राहा. जनरली जनरली आपण बेडवर झोपताना काय, आज दिवसभरात काय केलं, कोणाचा ईर्ष्या केली, कोणाची द्वेष केला आणि तो मला, त्याने मला धमकी दिली आणि तो माझ्याशी भांडला आणि मग माझ्या बॉसने मला हे केलं आणि माझ्याकडनं हे चूक झालं आणि असं, हेच विचार आपल्या मनात राहतात. म्हणजे दिवसभर आपण जे काही जे काही केलेलं असतं चांगलं वाईट ते मेंदूमध्ये असतं आणि त्यामुळे रात्रीच्या झोपेचं आपण काय करून घेतो, खोबरं करून घेतो. मला तुम्ही सांगा, इंगळ्या इंगळ्या बेडवर पसरवून कोणी झोपेल का? याला मूर्ख म्हणावं का हुशार म्हणावं? तुम्हाला सांगतो हा मूर्खच आहे आणि असा मूर्खपणा आपण रोज करतो. आणि म्हणून झोपायच्या आधी आपण बेडवर जाताना आपण आपल्या मनाशी खुणगाठ बांधावी. आजचा दिवस संपलाय, आजचा दिवस, आज एकोणावीस तारीख आहे, आज एकोणावीस तारखेला आजचा दिवस मी जो जगलेला आहे त्याचं मी अनालिसिस करत बसलो आणि हे चांगलं आणि हे वाईट आणि असं नाही करायला पाहतो तसं नाही करायला पाहतो, असं झालं तसं झालं आणि मग याने असं नाही करायला पाहतो, त्याने तसं नाही करायला पाहतो, मी असं केलं असतं तर माझा जास्त फायदा झाला असता, मी तसं केलं असतं तर माझा जास्त फायदा झाला असता. याचं जर अनालिसिस करत बसलो तर आपल्याला शांत झोप येईल का? येऊच शकत नाही. आपण आपल्या गादीवर आपल्या पलंगावर इंगळ्या पसरवून टाकतो आणि मग झोपतो. अरे कशी झोप चांगली येणार? आणि म्हणून मी म्हणतो दिवसभरात जे काही झालं गेलेलं आहे, हा जे चांगलं आहे, जे सकारात्मक आहे, जे सकारात्मक आहे ते तुम्हाला आठवलं तर व्हेरी गुड, खूप छान. पण आपण बऱ्याच वेळा नकारात्मक गोष्टींमध्ये गुंतून पडतो, तर त्यामुळे या ट्रान्झिशनल फेजमध्ये या नकारात्मकतेमध्ये अडकायचं नाही. पहिली सावध सावधगिरी म्हणजे आपली आपली जी रात्रीची झोप आहे ती शांत होऊन जाईल आणि शांत झाली की समाधी निद्रा समाधी सुख. आणि जर का तुम्ही सकाळी फ्रेश होऊन चैतन्यपूर्ण ऊर्जा पूर्ण उठलात, पूर्ण अख्खा दिवस तुम्हाला कर्तृत्व, महान कर्तृत्व करण्यासाठी तुम्हाला मिळतो. आणि रात्री नक्कीच खूप जास्त भविष्याची चिंता करू नका. काही लोक भविष्याची चिंता करत बसतात. नाही, भविष्याची चिंता करू नका, पण उद्या उद्याचं माझं टार्गेट, मी जे काम हातात घेतलेलं आहे त्या कामात मी उद्या काय करणार आहे ते नक्कीच आपण अधोरेखित करून घेतलं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांना सकाळी उठल्यानंतर आहे ना उगवला का दिवस, मग आता दिवसभर काय करू हा प्रश्न पडतो त्या येड्यांना. असा प्रश्न ज्याला पडतो तो विखुरला गेलेला आहे, त्याचं व्यक्तित्व विखुरलं गेलेलं आहे, त्याला कुठे जायचं आहे तेच माहिती नाही. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो तो कुठेच पोहोचू शकत नाही. न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. रात्री झोपायच्या आधी डिसाईड करून घ्या की उद्या मला काय काय कामं करायची. ध्येयहीन जीवन जगू नका. आणि उद्या जे काही कामं करायचे आहेत ते तुम्ही तुमचं डिसाईड डिसाईड करून झालं की मस्तपैकी निद्रेच्या अधीन व्हा, निद्रेच्या अधीन व्हा. आणि अजून एक चूक घडते की भविष्याची चिंता आणि भूतकाळाचा पस्तावा. आपल्याला रात्री झोपायच्या वेळेस बरोबर आठवतं, ते पाच वर्षापूर्वी मी त्याने मला लग्नाला बोलवलं नव्हतं बरं का, मग आता त्याच्या पोरीच्या वाढदिवसाला मी काय आलो, नको नको नको. रात्री झोपताना आपण विचार करतो, त्याने मला लग्नाला बोलवलं नाही, मी काय त्याला बोलू. बघा रात्री झोपायला आपल्या मनात काय काय विचार येतात. भूतकाळातला पस्तावा आणि भविष्य काळाची चिंता. पुढच्या पाच वर्षात माझ्या पोरीचं लग्न करायचंय, माझ्या पोराला एमबीबीएस ला ऍडमिशन घ्यायचंय, आणि मग त्याच्याकरता पैसे कुठून आणू, पैसे. बघा हे भविष्य काळातली चिंता. नाही गरज आहे तुम्हाला, नाही गरज. फक्त उद्या काय करायचंय तेवढं फोकस कर. उद्या काय करायचंय त्याच्यावर फोकस कर. फक्त आजच्या दिवसात जो काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या असतील त्या झालं गेलं गंगेला मिळालं. आणि उद्या मला कसं पॉझिटिव्ह, कसं सकारात्मक, कसं दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने जगता येईल त्याचा विचार करा. म्हणजे तुमची झोप चांगली झाली पाहिजे, झोप चांगली झाली पाहिजे. नंतर भूतकाळाचा पस्ताव आणि टार्गेट ठेवलं पाहिजे. टार्गेट ठेवून म्हणजे उद्या मला काय करायचं आहे, डेस्टिनेशन डिसाईड केलं पाहिजे. भूतकाळाचा पस्तावा न करता भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं समर्पणाचा भाव, म्हणजे तन मन धन जो कुछ है भाई सब तेरा. आजचा दिवस हे तेवीस हजार सहाशे श्वास तुम्हाला दिलेत. जगणं मरण एका श्वासाचं अंतर. आणि त्या विश्वनियंत्याने तुम्हाला हे जे तेवीस हजार सहाशे श्वास दिवसभरात वापरायला दिलेत त्याबद्दल त्याला धन्यवाद नको का द्यायला? म्हणून धन्यवाद ही कृतज्ञतेची भावना. आणि या भावनेनंतर अजून एक सावधगिरीचा तुम्हाला इशारा, तो म्हणजे मोबाईलचं लाईट.
रात्री नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक मोबाईल बघितल्याशिवाय झोपत नाही आणि हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. मोबाईलचा हा जो ब्लू लाईट आहे हा आपल्या डोळ्यांची दृष्टी जाळतोच जाळतो जाळतोच जाळतो. आणि म्हणून निदान मोबाईल संहिता म्हणून झोपायच्या आधी एक तास मोबाईल वापरूच नका. पण मी तुम्हाला सांगतो, मी सांगितलं ना तरी पण तुमच्याकडनं कंट्रोल होणार नाही. आणि तुम्ही रात्री झोपायच्या आधी थोडंसं कोणाचे मेसेजेस आलेले आहेत दिवसभरात, काय काय आलेले आहे त्याला रिप्लाय करून देते किंवा देतो, हा तुमचं राहणार म्हणजे राहणार. आणि मी तुम्हाला सांगतो त्याच्यापेक्षा एक काम करा, जर वापरायचाच असेल आयडियली वापरूच नका मोबाईल एक तास झोपायच्या आधी, पण जर वापरणं कंट्रोल होत नसेल तर निदान निदान युट्यूबवर जे सत्संग आहेत, जे ब्रँडेड साधू संत आहेत, जे खरोखर मी जे सांगतोय तेच ते सांगतायत, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती. बघा शब्द वेगळे आहेत, शब्द वेगळे आहेत, पण ज्ञान एकच आहे. ज्ञान कधीही बदलत नाही. मी जे सांगतो ते तुम्ही निश्चित निश्चितपणे कुठून ना कुठून ऐकलेला असू शकतं, ऐकू शकता. कारण शब्द वेगळे असतील, भाषा वेगळ्या असतील, पण जे खरं ज्ञान आहे की तो मीच आहे. चराचरात परमेश्वर आहे. गण गण गणात बोते, सबका मालिक एक, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, बदलू शकत नाही. एकम ब्रह्म द्वितीय नास्ति, हे ब्रह्मज्ञान बदलू शकत नाही. आणि जो साधू नुसतं तोंडाने बोलत नाही, तोंडाने बोलत नाही, चित्ती वचने कृतीत यावी, जो याच्याप्रमाणे जगतो. मी सांगतो सनातन हा धर्म नाही, सनातन हा एक धर्म नाही, सनातन हा एक विचार आहे, ही जगण्याची एक लाईफस्टाईल आहे आणि ती लाईफस्टाईल आपण अंगीकारली पाहिजे, ती लाईफस्टाईल आपण अंगीकारली पाहिजे. नाहीतर हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है, तेरी रंगभूमि यह विश्वधरा, हर खेल में मेल में तू ही तो है. हा भाव हा भाव ठेवून सर्व धर्म समभाव आणि ही सहिष्णुता सनातन शिकवतो. पण आज सनातन म्हटलं की तनातन झालंच, कारण कलियुग आहे. विषय नीट समजून घ्या. सनातन म्हटलं की तनातन होते, तनातन होते, कारण मूर्खांची संख्या जास्त आहे, अज्ञानी लोकांची संख्या जास्त आहे आणि त्याच्यात तुम्ही नशीबवान आहात की तुम्ही जागृत आहात. ही जागृती ही जागृती नुसती तुमच्या पुरती मर्यादित न ठेवता इतरांपर्यंत पोहोचवावी आणि तुम्ही या धर्म कार्यात, या सत्याच्या मार्गावर निष्ठेने, धैर्याने सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. ज्या गोष्टी सावध राहायला पाहिजेत त्या मी पुन्हा अंडरलाईन करतो. काय की दिवसभराचा पस्तावा, दिवसभराच्या चांगल्या वाईट गोष्टींचं अनालिसिस करत बसू नका. वाईट गोष्टी तात्काळ सोडून द्या. दुसरी गोष्ट, डेस्टिनेशन ठेवा. उद्या मला काय करायचं आहे, उद्याचं टार्गेट रात्रीच लिहून ठेवा आणि दररोज अनालिसिस झालं पाहिजे. काय की जे मी ठरवलं होतं ते झालं की नाही झालं. बघा, हे ट्रान्सफॉर्मेशन होणार म्हणजे होणार. तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला की ना भूतकाळाची चिंता ना भविष्यकाळाची काळजी. भूतकाळाबद्दल पस्तावा करायचा नाही आणि भविष्यकाळाची चिंता सुद्धा करायची नाही. आणि चौथा विषय सांगितला की समर्पण, भगवंताच्या चरणाशी समर्पण, तन मन धन जो कुछ है सब तेरा, हा भाव. आणि पाचवा मुद्दा सांगितला की मोबाईल पासून उपवास, मोबाईल पासून दूर राहा, सोशल मीडिया पासून दूर राहा. निदान झोपायच्या आधी एक तास, आणि रावलंच जात नसेल तर फक्त सत्संग ऐका. बघा, समजलं तर समजलं, तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन होणार म्हणजे होणार. हे वचन आहे माझ्या सद्गुरू परंपरेचं. तुम्हाला माझ्या सद्गुरूंचा आशीर्वाद लाभावा, त्यांची कृपा तुमच्यावर नित्य बरसत राहावी आणि तुमच्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन होऊन तुमच्या व्यक्तित्वाकडे, तुमच्या सुंदर व्यक्तित्वाकडे बघून इतरांनी आकर्षित व्हावं. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.